Hello everyone, I hope सगळे व्यवस्थित असालच. जे आपण रिसेंट घडामोडी आहेत त्या घडामोडीबद्दल बोलण्यासाठी हा व्हिडिओ आहे आणि तुमच्याशी एक संवाद आहे आणि त्या संवादामध्ये आपण काही गोष्टी बोलणार आहोत तुमच्याशी, जेणेकरून कोणत्याही निगेटिव्ह गोष्टी किंवा कोणत्याही प्रकारच्या अनसर्टनिटी ज्या आपण मार्केटमध्ये किंवा तुमच्या कानापर्यंत येत असतील तर त्या गोष्टींना आपण सामोरं जायचं आणि आपण सामोरं जातोही. याच्या आधीही बऱ्याच वेळेला बऱ्याचशा लिगल गोष्टींसाठी आणि बऱ्याचशा मीडिया असेल, पॉलिटिक्स असेल, ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टींसाठी आपण समोर होतोच. जस्ट फक्त आता काय होतंय की पूर्ण महाराष्ट्रातून जे काही कॉल्स येतात, काही रिप्लाय येतात, सो त्यांना आता आपल्याला पुरेपूर उत्तर किंवा कनेक्ट व्हायचं असेल तर ते थोडं इम्पॉसिबल होतं, कारण एवढे कॉल्स आणि हे आहेत की कोणा कोणातरी कॉल मिस होणारच आहे. सो त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. फक्त एवढंच सांगायचं आहे की आपल्याला जर ह्या सिच्युएशनमधून की या गोष्टीमधून व्यवस्थित सही सलामत आपण सगळ्यांनी एकदम बाहेर पडण्यासाठी जो एक वेळ लागतो काम करण्यासाठी आणि जो एक स्पेस लागते काम करण्यासाठी, ती स्पेस घेण्यासाठीच हा वेळ लागतो. बऱ्यापैकी ज्या गोष्टी आपण सांगितल्या होत्या आधीही, ज्या काही फंडिंगवर कामं करतोय आणि ज्या काही गोष्टी वर्कआउट केल्या त्या इतक्या चांगल्या पद्धतीने झाल्यात की व्हेरी सून आपल्याला तो रिझल्ट दिसेल. फक्त एवढंच सांगेन की ज्या गोष्टी येत आहेत त्या गोष्टींना आपण परफेक्टली सामोरं जात आहे. एक सहा ते सात महिने झाले त्या गोष्टी पूर्णपणे हँडल करून, लिगल असेल तर लिगल, इमोशनल, सोशल किंवा सगळ्या पद्धतीने आपण हँडल करतोय गोष्टी. फक्त आता मुद्दा असा आहे की इथून पुढे काही दिवस आपल्याला चांगल्या पद्धतीने काम करायचं असेल तर मग आपली काही टीम तुमच्याशी कनेक्टेड राहतील, आपले काही लोक तुमच्याशी कनेक्टेड राहतील. मीही ऑन कॉल अवेलेबल असेलच. फक्त काही लिगल गोष्टींसाठी आपल्याला बरेचसे प्रिपरेशन करायचे आहेत आणि त्या योग्य तऱ्हेने पार पाडल्या तर आपल्याला काम करण्यासाठी खूप चांगला वेळ मिळेल आणि तो वेळ तुम्ही सगळ्यांनी दिलाच आहे. आता जस्ट फक्त आपण लिगल बाबी कंप्लीट करून तो वेळ आपल्यासाठी घेतोय आणि तो वेळ घेण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी जसा सहकार्य केलं तसं सहकार्य असू दे. काही स्पेशल मेन्शन पण आहे, यवतमाळ असेल, चिपळूण असेल किंवा पुणे असेल, बरेच पार्टनर्सनी किंवा आपल्या फॅमिलीजनी आपला खूप चांगला सपोर्ट केला आहे, तो सपोर्ट तसाच असू दे. काही नाराज लोक असू शकतात, काही कॉल न उचलल्यामुळे, मॅसेजला रिप्लाय न दिल्यामुळे आणि ऑन टाइम कॉन्टॅक्ट न झाल्यामुळे. तो जस्ट फक्त तुम्ही जशी कनेक्टेड होता, तुमचे पार्टनर्स असेल किंवा रिलेशनशिप मॅनेजर्स असेल किंवा काही लोक असेल तर त्यांच्याशी तुम्ही कनेक्टेड राहू शकता. फक्त आता असं हा व्हिडिओ ह्यासाठीच आहे की एवढ्या प्रकारच्या न्यूज आल्या आहेत आणि अशा गोष्टी आल्या आहेत की काम करणं थोडं डिफिकल्ट होऊन जातं आणि ज्या काही कायदेशीर बाबी आहेत किंवा का ज्या काही लिगल गोष्टी आहेत त्या हँडल करण्यासाठी थोडा वेळ लागतोय आपल्याला आणि तो वेळ प्रॉपर पद्धतीने मांड घेऊन त्याच्यावरती गोष्टी मांडून आपल्याला पुढचे काही दिवस खूप चांगल्या पद्धतीने काम करायचं आहे. आणि त्यासाठी तुम्ही ऑलमोस्ट नाईन्टी नाईन पर्सेंट लोक, म्हणजे जर एवढ्या लोकांमधून जर लोक तुम्ही सपोर्ट करताय तर ते खूप प्रशंसनीय की आमच्यासाठी, म्हणजे आभार व्यक्त करतो त्या गोष्टीसाठी की तुम्ही एवढे दिवस चांगल्या पद्धतीने हँडल केल्याच गोष्टी. सो फक्त काही आमच्याकडून अपडेट द्यायचे राहिले असतील किंवा कॉन्टॅक्ट झाला नसेल, सॉरी फॉर that. पण इथून बाहेर पडण्यासाठी किंवा इथून सोल्युशन काढण्यासाठी सोल्युशन मिळालं आहे आपल्याकडे, फक्त त्याच्यावरती टीम एक्झिक्यूट करण्यासाठी किंवा टीम एकत्र लावून आपण ज्या गोष्टी वर्कआउट करतोय त्यासाठी फक्त आपल्याला थोडा वेळ लागेल एवढा आहे. पण जसं जसं लिगल बाबी कंप्लीट होते, जसं जशा गोष्टी क्लिअर होतील तसं तुमच्याकडे अपडेट्स पोहोचवूच आम्ही. पण तोपर्यंत तुम्ही जसे पेशन्स ठेवलाय तसेच पेशन्स ठेवा. मी एक अपील म्हणेन, इमोशनल असं नाही, पण जसं म्हणतं की एवढ्या वर्ष आठ ते नऊ वर्ष जेव्हा कंपनी एखादी काम करते तर त्यावेळी प्रत्येक गोष्ट काही निगेटिव्ह नसते, काही पॉझिटिव्ह गोष्टी पण असतात जे तुमच्या ह्या कठीण काळामध्ये तुम्हाला साथ देतात. तर तशाच काही गोष्टी, तसेच काही लोक, तसेच काही पार्टनर्स आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने सपोर्ट करतात. सो ते खूपच म्हणजे इथून पुढे गेल्यानंतर त्या नक्कीच जसं म्हणतो ना की जशा वाईट गोष्टी आहेत तशा पॉझिटिव्ह गोष्टी पण आहेत, त्या पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्यासमोर येतील आणि त्या आल्यानंतर तुम्ही एक निश्चिंत राहा, कारण जो आपल्याकडे एज ग्रुप आहे तो पंचावन्न ते पंच्याहत्तरचा खूप जास्त आहे. आणि जसं एक हे आहे सिनियर सिटीजन असतील किंवा रिटायर्ड लोक असतील किंवा हाऊसवाईफ पण असतील, तर अशा लोकांना टी डब्ल्यूची अजूनही गरज आहे किंवा इथून पुढे गोष्टी करताना आपल्याला बऱ्याचशा गोष्टी त्यांचं काम कंप्लीट करायचं आहे आणि त्यांचं तसं नाही हंड्रेड पर्सेंट लोकांचं काम करायचं आहे. काही गोष्टी आपण पार्टनरसमोर मांडलेल्या सुद्धा आहेत, त्यांना पटलेल्या सुद्धा आहेत, फक्त ते एक्झिक्यूट करण्यासाठी लागणारा वेळ आहे तेवढाच वेळ आपल्याला पाहिजे. बाकी ज्या काही लिगल आणि ज्या काही कायदेशीर बाबी असतील त्या आम्ही आमच्या लेवलला कंप्लीट करतो. काही तुमची मदत लागली तर नक्कीच आम्ही मदतीचं आवाहन करू तुमच्यासाठी. आणि तुम्ही आजपर्यंत सपोर्ट केलाय, आजपर्यंत पेशन्सली वाट बघताय किंवा एवढ्या सगळ्या गोष्टी होऊन सुद्धा जो एकत्र आपण आहोत, सो म्हणजे हॅट्स ऑफ टू that की एवढ्या लोकांचं प्रेशर आणि ह्या सगळ्या गोष्टी हँडल करून आमची टीमही तेवढ्या चांगल्या पद्धतीने काम करते. फक्त एवढंच सांगेन की आता लिगल कायदेशीर किंवा ज्या काही गोष्टी येतील त्या प्रॉपर कायदेशीर बाबीने उत्तर आम्ही देतो आणि ज्या लोक अजूनही सपोर्ट करतायत, अजूनही आमच्याबरोबर उभे आहेत किंवा चांगले पॉझिटिव्ह मेसेज करतायत, पॉझिटिव्ह मेसेज स्प्रेड करतात, त्यांना खरंच म्हणजे <laughs> आता मी शब्दात व्यक्त नाही करता येणार, पण नक्कीच या सगळ्या गोष्टी बाहेर पडल्यानंतर आपण सगळे एकत्र भेटू किंवा एकत्र जे काही जे काही पॉझिटिव्ह निगेटिव्ह शेअर करू त्या गोष्टी त्यांचा उल्लेख नक्कीच केला जाईल. आजपर्यंत ह्या ज्या गोष्टी आपण लढतोय किंवा सहा ते सात महिने झाले आणि आपण एकत्र सगळेजण आहोत, खूप चांगल्या प्रकारचे फीडबॅक्स आणि हे येतात, तर याचा अर्थ असाच आहे की आपल्याला पूर्णपणे सगळ्या लोकांचे जे ट्रान्झॅक्शन्स आहेत ते परिपूर्ण करून त्यांना आहे ज्या कंडिशन, ज्या चांगल्या नोटला आपण कनेक्ट झालो होतो आणि त्या चांगल्या नोटला आपण ह्या गोष्टी कंप्लीट करायच्या आहेत. त्याचं कोणत्याही लिगल किंवा म्हणजे कायदेशीर ज्या गोष्टी असतील त्या आपल्याला परिपूर्ण करून सगळ्या लोकांचे ट्रान्झॅक्शन वेळच्या वेळी कंप्लीट करूनच ह्या लढा थांबवायचा आहे. आणि या लढ्यामध्ये तुम्ही सगळेजण असणार एवढं नक्कीच आहे. आणि त्या गोष्टींसाठी जेव्हा आपण सगळेजण एकत्र उभे राहतो तेव्हा नक्कीच तो लढा यशस्वी राहतो. आणि मग त्यासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, आज मला खूप मेसेजेस आले की सर काय करू शकतो, म्हणजे बरेच लोकांनी फायनान्शियल हेल्प ऑफर केली, बरेच लोकांनी सो लिगल हेल्प ऑफर केली, बऱ्याच लोकांनी इमोशनल सपोर्ट ऑफर केला की तर नक्कीच तुम्ही एकटे नाही आहेत, आम्ही सगळे आहोत या गोष्टींमध्ये. सो हे आपण हँडल करताना जेव्हा आपण पुढे गोष्टी नेतो, तर फक्त एवढंच सांगा की ह्या सगळ्यांचा अट्टहास हा फक्त हे लोकांच्या पैसे किंवा जे काही गोष्टी ट्रान्झॅक्शन्स आहेत ते कंप्लीट करून सगळ्यांना यातून मोकळं करणं हाच उद्देश आहे आणि ह्या उद्देशामध्ये तुम्ही सगळे सपोर्ट करा, एवढं नक्की. Thank you.